रात्रीच्या 12 वाजत आलेल्या आहे आणि 12 वाजून गेल्या. अरे 12 वाजून गेल्या,
गेला गेला हाय.
12 वाजून गेल्या. आता आपल्या सोबतीला गोविंद पण असतोय, गोविंद आहे पार्टनर आपला. तर का नाही 12 वाजून पण गेल्यात. चिलटा तर लई चावायलेत.
गेला गेला.
एकदा धूर कर की मग आता
करतो आता.
धूर करायला लावलं त्याला आपण. आता लई मच्छर आहे तो. गंमत झाली बाबांना. काय झालं, 7 वाजल्यात बघा, 7 वाजून पण गेल्या. पोरानं मला उठवलंच नाही, ते पण उठलं नाही. म्हणजे त्याला वाटलं म्हणे तो उठून बसला होता म्हणे, आणि तो म्हणायला लागला म्हणा आता झोपला असेल आणि कशाला उठू याला. तसं काहीच नव्हतं. चिलटा जरा चावत होत्या रात्री भरपूरच. मग त्या चिलटा चावत असल्यामुळं मी काय मला झोप लागलीच नाही. झोपलोच मी कधी पहाटे 4च्या नंतर. पहाटे 4च्या नंतर झोपल्यामुळं मला चांगली अशी झोप लागली. मग त्याला मी म्हटलं होतं सकाळी लवकर जायचं असतं इथून, आपण 6ला जायचं. तर त्यानं मला उठवलंच नाही. 7:30 वाजल्या बघा. मग आता विचार केला झालाय उशीर, हो बापडीच म्हटलं आता जायचं. हा जाऊन थोडं लेट झालं म्हणायचं इथंच, बराबर की नाही. तर चला मग बघत राहा व्हिडिओ पूर्ण. बघा धाराशिव मधलं आमच्या शिवरायांचं स्मारक किती मस्त आहे माहिती आहे का. आपलं धाराशिव असं लिहिलंय तिथं, मस्त आहे सर, खूप मस्त वाटतंय बरं का. आता मी एखाद्या दिवशी फ्री असेल ना तेव्हा दाखवेल व्यवस्थित असा, नाहीतर उद्याच्या व्हिडिओत व्यवस्थित दाखवेल. कारण कसं आज जरा उशीर झालाय मला उठायला, यानं उठवलंच नाही हो. <laughs> झोप जागी झालीच नाही. आणि आता हाय आपल्या जोडीनं गोविंद इकडूनच, त्यामुळं टेन्शन नाही. मागं व्हिडिओ पण भरू शकतोय मी बसून, बराबर. नाहीतर तुम्ही म्हणचाल एका हातात मोबाईल पकडून व्हिडिओ भरतोय की काय, तसं काय नाही. गाडी चाल इथेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हे बघा. आणि इथे शिव मंदिर आहे बघा, त्या तिथे शिवशंकराचं मंदिर आहे, खूप मस्त असं मंदिर आहे तिथे. इकडे पिझ्झा कॉर्नर, बापरे ते पिझ्झा फिझ्झा आपल्याला नाही आवडत बापन, तसलं हे बिलकुल आवडत नाही. हे बाबा गाडगे बाबा समोर चौक, भरपूर चौक, भरपूर चौक. इथे पोलीस स्टेशन.
तर मित्रांनो, तुम्ही मला असा सपोर्ट असू द्या, तुमचं प्रेम माझ्यावरती नेहमी असाच असू द्या. आणि आपल्या या नवीन जे काही ब्लॉगिंग असतात, जे काही ब्लॉगचे व्हिडिओ असतात, त्याला पण जरा चांगला असा सपोर्ट दाखवा, कमेंट करत जावा. मस्त वाटतंय. इथेच लेडीज क्लब आहे बघा, जरा चांगला असा सपोर्ट करा भावांनो, कमेंट करत जावा, व्हिडिओ पूर्ण बघत जावा. हा. चालू बघा घरी. आणि तुमच्या वहिनीच काय चालू आहे बघा, शेवगा शेंगाची भाजी, त्यात डाळ टाकी थोडीशी, ते मुंगाची डाळ मस्त लागते. मग चुलीवरती चालू आहे बघा. इकडं शेवगा, अहो बापरे, इकडं पापड्या पण तळल्यात, त्रिशासाठी तळल्यात काय. पाणी त्यात पाणीच नाही तर कुठलं पाणी काढती पिलू तू? त्या कळशीत पाणी आहे का? पप्पा पाणी, मम्मी पाणी. आर्यन, अय आर्यन, जेवलास का?
हा? नाही.
एखादं टाइम झालंच असणार की, खरं सांग बरं. अरे त्यात पाणी चांगलं नाही की.
नाही रे.
उचलो आणि आंघोळ कधी करू मी तुला उचलून फिरणार म्हणजे मग. बरं ये, एक बार पप्पी दे दे.
असं उचलू.
हा मित्रांनो, हॅलो मित्रांनो, लय पातळ नको बनवू आता, त्या डाळ टाक चांगली अशी. हा, शेंगदाण्याच कूट टाक, मोठा बारीक करून, नाहीतर त्या मिक्सरात काढला की नुसता भुगा होऊन जाते. त्या कांडून टाक खलबत्त्यामध्ये, मिक्सरमध्ये काढलं की मित्रांनो नुसता बारीक होतंय. ए देखो, ये हमारा इलाका, इलाका कुत्तों का होता है.
हे कुला का होत हे?
तुला काय होतोय नेमकं?
काय नाही रे, इलाका चांगलं चांगलं.
इलाका सांगतो. शाळेत का जायना गेला?
शाळेची सुट्टी झाली नाही का?
आता कधी चालू होणार?
मला काय माहित, जुनात.
जुनात? जुनात? हा, सगळं विसरून चालला म्हण तू तर, पाडा विसरला म्हण.
नाही नाही.
म्हण बरं 8चा पाडा.
8 1 8, 8 2 14, 8 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 5 40, 8 संग 48, 8 7 56, 8 9 72, 8 10 80.
आ हा थांब,
तिथं काय काय बोलतोस रे राव?
येत नाही की, चुकलंय की. <laughs> बोलतोस रे राव का बोलता व राव. मराठी चांगली शिक, मराठी चांगली शिक. शाळेत तुला सर मॅडम मराठीत बोलती का नाही?
बोलते की,
मग तू मराठी अजून कसं नाही बरं शिकला?
शिकलंय की.
चुकतंय की.
कधी शिकणार?
त्याचे म्हणजे काय?
चुकतंय, बराबर येत नाही की मराठी तुला.
कसं काय म्हणजे काय?
म्हणजे चुकतंय र बोलताना.
म्हणजे काय ते सांग की.
हे ती सांग की असं नाही, ते सांगा की असं असं असतंय ते. आव जाऊ ना बोलावं लागतंय, समजलं का?
समज की.
शिकायचं. अय बालू, अय चिड्डी बाय, कुणीकडं
<laughs> काय काय येडा झालंच काय?
पळालाच डायरेक्ट चड्डी बाय.
चिडून बसा.
अरे मग त्याला चड्डी घातली नाही, लय गोष्ट पटली काय तुला?
असं कसं सांगायला त्याला?
हो असं म्हणायचं, असं कसं सांगायला त्याला असं म्हणायचं. हो का अशा मराठी शिकायची. अरे मॅडम खरं सांग बरं, मॅडम तुला बंजारात बोलते का नाही तिथं पण आपल्या लमानी भाषेत खरं बोलती?
अरे त्याला किती वेळा सांगला असेल? हा.
मॅडमला म्हणतो असं कसं बोलती? शिक त्याला म्हणायचं मराठीत बोला, आम्हाला मराठी शिकायची चांगल्या प्रकारे म्हणणार ना.
Marathi, Hindi, English,
Hindi, English, how are you friend म्हण.
friend,
आता इथं कॅमेऱ्यात बघून म्हण, how are you friend, how are you,
find, how are you find?
how are you friend, how are you uncle and aunties
का माहित नाही रे
असं म्हणायचं. हा मग शिकणार तू हळूहळू. जा खेळ आता.
मला, जमते की तिकडं.
हा जा खेळ. रोहन कुठं आहे?
मला काही माहित,
तुला काय माहीत असतंय भाऊ कुठे गेले तुला समजत नाही का?
मला माहित नाही की कुठं गेलं. मी तेव्हा सांगत नाही होत नाही.
त्याला आण बोलून पळ. भावाची काळजी कोण घेणार आणि तू नुसतं खाणार काय?
तू मी नाही. हा
बोट काढ, चल ठेव.
बोट काढायला मला नका नाही की.
नकणे असले नसले तरी बोट तोंडात घालायची नाही. बाय करा. हा.
बाय करा, बाय.
<laughs>
आमची त्रिशा मित्रांनो बघा, आमची त्रिशा कसली.